भाव, लाडके भाऊ, लाडके बहिणी आणि प्रशिक्षणार्थी बांधवांना तसेच धनगर, आदिवासी, OBC, मराठा बांधवांना आणि शेतकरी बांधवांना अभिलाल दादा देवरेकडनं नमस्कार. जय भीम, जय संविधान, जय मल्हार, जय महाराष्ट्र. गेल्या 36 दिवस बलिदान देऊन आपलं आंदोलन अखंड चालू आहे. जोपर्यंत या महाराष्ट्रातील शेतकरी पुत्रांना, या गोरगरीब मजुरांच्या मुलांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत अभिलाल दादा देवरे शांत बसणार नाही. माझ्या महाराष्ट्रातील आमचे लाडके मामा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, मंगलप्रभात लोढा, अजित पवार हे लाडके मामा आहेत का कंस मामा आहेत यांना प्रश्न विचारण्यासाठी हे आंदोलन चालू आहे. आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक कविताताई व अभिलाल दादा देवरे सहपरिवार दोन मुलांना घेऊन, 10 वर्षाचा मुलगा राजेश, भाग्यश्री, आई आणि बहीण यांना सोबत घेऊन या गोरगरिबांच्या मुलांच्या भविष्यासाठी, माझ्या धनगरांच्या, माझ्या आदिवासींच्या मुलांच्या भविष्यासाठी, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वच आम्ही भाई भाई, सर्वांच्या मुलांना न्याय मिळावा यासाठी आंदोलन करत आहे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, मंगलप्रभात लोढा, अजित पवार किती फसवणूक करणार या माझ्या लाडक्या भाऊ, लाडक्या बहिणींची? किती फसवणूक करणार माझ्या बळीराजाची? अरे तुमची पैदासच नालायक आहे. तुमची अवकात नसताना तुम्हाला मुख्यमंत्री पदावर आम्ही बसवलं. याचंच पाप आता या महाराष्ट्रातील जनता भरते काय? माझ्या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला सांगा, महाराष्ट्रातील शेतकरी पुत्रांना सांगा की तुम्ही उतारा कोरा करायचा भाषा केली होती. कालधनाच्या नावाने 15 लाख रुपये देण्याची भाषा नरेंद्र मोदी केली होती. अरे एवढंच काय, तुम्ही 2022 पर्यंत पक्के घर देणार होते. माझ्या देशातील गोरगरीब जनतेला त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी आणि त्यांच्या मुलांना नोकरीसाठी अभिलाल दादा देवरे या अखंड 36 दिवस बलिदान देत आहे. माझा जीव गेला तरी चालेल, पण मी बलिदानामागे हटणार नाही.
या देशामध्ये महापुरुषांनी दाखवलेलं आहे. अरे जेलमध्ये राहून सुद्धा आंदोलन करू शकतात, तर सुट्रेपाडा पुण्यनगरी या तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. या देशामध्ये अननखेडा सुट्रेपाडा हे नाव जगाच्या इतिहासामध्ये कोरलं जाईल. फक्त वेळ एकच, या माझ्या महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांना नोकरी मिळाली पाहिजे, हेच आमचं ध्येय आहे. जोपर्यंत ते ध्येय पूर्ण होत नाही तोपर्यंत अभिलाल देवरे शांत बसणार नाही. माझ्या प्रशिक्षणार्थ्यांना नोकरी भेटली पाहिजे. माझ्या धनगर बांधवांना 2014 साली तुम्ही दिलेला शब्द पूर्ण केला पाहिजे. माझ्या शेतकऱ्यांचा उतारा कोरा केला पाहिजे. अरे अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालेले आहे त्या माझ्या शेतकऱ्यांच्या गुरं ढोरं, गाय म्हैस बैल बकरी शेळी मेंढी यांना चारा मिळाला पाहिजे आणि मजुरांना सुद्धा अन्नधान्य भेटलं पाहिजे. एका वर्षापर्यंत त्या मजुरांच्या मुलांना रोजगाराची हमी दिली पाहिजे. तसेच माझ्या प्रशिक्षणार्थ्यांनी 11 महिने प्रशिक्षण करून त्यांना प्रमाण नोकरीची भाषा केली. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आपण ते पूर्ण करा, अन्यथा येणारा काळ तुमच्यासाठी मागात जाईल. अरे बच्चू कडू सरकारना तुम्ही चॉकलेट देऊ शकतात, जरांगे सरकारला तुम्ही चॉकलेट देऊ शकतात, पण अभिलाल दादा देवरे यांना चॉकलेट देणं तुम्हाला माघात पडेल. माझ्या महाराष्ट्रातील जनतेला तुम्ही चॉकलेट देणं हे तुमच्यासाठी धोकाची घंटा आहे. 150 वर्षे राज्य करणारे इंग्रजांना आम्ही सडोकी पडो केलं. या देशाचा इतिहास आहे. तुम्ही काय चीज, तुम्ही काय अमृत पिऊन आले काय? तुमची अवकात नसताना मुख्यमंत्री पद दिलं, पण तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची ताकद दाखवल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. भारतीय राज्यघटनेच्या कलम 14, 16, 19, 21, 23, 39, 41, 43, 46, 51 जे आंतरराष्ट्रीय उडान 1948 अनुच्छेद 2, 23, 25 नुसार या महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणामध्ये तसे नोकरीमध्ये यांना हक्क मिळाला पाहिजे. याच्यासाठी अभिलाल दादा देवरे अखंड लढा लढत आहे. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. हा लढा अखंड चालू राहील ही गवाही देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.